या ठिकाणी काशी विश्वेश्वर मंदिराचं श्री सिद्धेश्वर वीरशैव सेवा संस्था शिवशरणार्थ श्री सिद्धेश्वर वीरशैव सेवा संस्थेचे श्री काशी विश्वेश्वर मंदिर या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. संस्थेचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त कार्यकर्ते आज या ठिकाणी या मंदिराच्या मागील श्री सिद्धेश्वर सांस्कृतिक भवन, त्याचबरोबर श्री सिद्धेश्वर भक्तनिवास असा संकल्प या ठिकाणी करण्यात आलेला आहे. संस्थेची स्थापना 1998ला धनकोडीमध्ये स्थापन झाली. संस्थेचे प्रवर्तक श्री शटस्थल ब्रह्मी रुद्र पशुपती कोळेकर महाराज यांच्या प्रेरणेने धनकोडीमध्ये सिद्धेश्वर वीरशैव सेवा संस्थेची स्थापना झाली आणि पहिलं अनुष्ठान या ठिकाणी धनकोडीमध्ये दुर्वांकूर मंगल कार्यालय येथे घेण्यात आलं. त्यानंतर शटस्थल ब्रह्मी वेळापूरकर महाराज यांचं अनुष्ठान सरस्वती मंगल कार्यालय येथे झालं. तदनंतर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांचं दीपोत्सव कार्यक्रम हाही धनकोडीमध्ये घेण्यात आला. त्यावेळी जगद्गुरूंनी आम्हाला प्रवृत्त केलं की समाजासाठी जागा घेऊन त्या ठिकाणी मंदिर, विद्यार्थ्यांचं वसतिगृह, भक्तनिवास आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांना अल्प दरामध्ये मंगल कार्यालय आणि त्या ठिकाणी दरवर्षी शिवाचार्यांचं अनुष्ठान घेऊन धर्मसंस्काराचं कार्य त्या ठिकाणी सुरू व्हावं असा आम्हाला शुभाशीर्वाद दिला आणि त्यांच्या आशीर्वादानं आम्ही लगेच त्या कार्याला सुरुवात केली. 2000 मध्ये आम्ही या जागी जवळजवळ 1 एकर जागा घेतली. त्यामध्ये जो संकल्प आणि उद्दिष्ट सिद्धेश्वर वीरशैव सेवा संस्थेचा आहे त्या कार्याला सुरू करताना या ठिकाणी काशी विश्वेश्वर मंदिराची सर्वप्रथम आम्ही मूर्ती स्थापना केली महालिंगाची, ते म्हणजे डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते आणि संस्थेचे प्रवर्तक शटस्थल ब्रह्मी कोळेकर महाराज यांच्या उपस्थितीमध्ये 27 फेब्रुवारी 2000 मध्ये या मूर्तीची स्थापना झाली 20 जुलैपासून 20 जुलै ते 19 ऑगस्ट 2001 मध्ये या ठिकाणी या पिंडीवरती 1 कोटी 56 लक्ष बेल अर्पण झाला. महाराष्ट्रातून अनेक भक्त या ठिकाणी हजारो भक्त आले. त्या ठिकाणी सहस्त्र भोजनाचा कार्यक्रम, प्रसादाचा कार्यक्रम महिनाभर होता आणि जगद्गुरू या ठिकाणी महिनाभर थांबून इथे जवळजवळ 1 कोटी 56 लक्ष बेल हा भक्तांकडून वाहण्यात आला. कर्नाटकमधील बेल हंगल या ठिकाणून जवळजवळ 450 किलोमीटरवरनं दररोज बेल या ठिकाणी येत होता आणि त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातील अनेक मंत्री, आमदार या ठिकाणी या कार्यास, त्याचबरोबर कल्याणी साहेबांचा परिवारही या ठिकाणी महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. त्याचबरोबर खासदार खैरे साहेबही या ठिकाणी आले होते. पुणे शहरातील नामवंत उद्योगपती, व्यावसायिक, समाजातील अनेक लोकांनी त्या कार्यामध्ये सहभाग घेऊन आशीर्वाद महाराजांचा घेतला आणि तदनंतर दरवर्षी या ठिकाणी जवळजवळ 15 ते 16 शिवाचार्यांचं, काहींचं डबल 2 वेळा अनुष्ठान या ठिकाणी झालं. त्यामध्ये सर्वप्रथम धारेश्वरकर महाराज यांचं या ठिकाणी 2002 वेळा अनुष्ठान झालं. त्यानंतर वेळापूरकर महाराज यांचंही या ठिकाणी 2 वेळा अनुष्ठान झालं. त्यानंतर वाईकर महाराजांचं 2 वेळा अनुष्ठान इथे झालं. पुण्याचे महाराज त्यांचंही या ठिकाणी 2 वेळा अनुष्ठान झालं. त्याचबरोबर जिंतूरकर महाराज, पुण्याचे महाराज, आंबेजोगाईचे महाराज, दहिवडकर महाराज यांचंही अनुष्ठान या ठिकाणी झालेलं आहे. ज्यावेळेस कळशारोहण 2015ला 4 जानेवारी 2015 मध्ये या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम उज्जैन महास्वामीजी डॉक्टर राजदेशिकेंद्र शिवाचार्य महाराज जगद्गुरु उज्जैन पीठ यांचे हस्ते या ठिकाणी कलशारोहण करण्यात आलं. तदनंतर दरवर्षी या ठिकाणी अनुष्ठान होत असतं. पूर्वी एक महिना होतं, 2 सप्ताह, 1 सप्ताह. या वर्षी सुद्धा षटस्थल ब्रह्मी सिद्ध चैतन्य महाराज साखरखेर्डा यांच्या पूर्वीचे जे महाराज आहेत डॉक्टर सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांचं 2008 मध्ये याच ठिकाणी अनुष्ठान झालेलं होतं आणि आता सध्या सुरू आहे ते षटस्थल ब्रह्मी सिद्ध चैतन्य महाराज साखरखेर्डा यांचं आता अष्टदिवस या ठिकाणी अनुष्ठान सुरू आहे. 25 तारखेला सुरू झालेलं अनुष्ठान हे 2 तारखेला या ठिकाणी सांगता होणार आहे. या मंदिरासाठी अनेकांनी भक्तांनी या ठिकाणी देणगी स्वरूपात मदत करून हातभार लावला आणि ही जी मूर्ती आहे ही नगर येथील आंबोरा येथील, नगर जिल्ह्यातील आंबोरा येथील शिल्पकार जे आहेत त्यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. तदनंतर ही जी चौकट बघत आहात आपण, दरवाजा ही सुद्धा कलादगी कर्नाटक येथून आणलेली. आपण नंदी जो पाहत आहात हा नंदी सुद्धा कलादगी येथून आणलेला आहे. अशा विविध पद्धतीने विशेष करून इथे मूर्ती स्थापित झालेल्या आहेत. नागराज आहे मंदिराच्या गर्भगृहाच्या डाव्या बाजूस, उजव्या बाजूला गणेशाची मूर्ती आहे. आतमध्ये महालिंगाच्या मागे काशी विश्वेश्वराच्या मागे पार्वतीची मूर्ती स्थापित झालेली आहे. अशी ही रचना या ठिकाणी मंदिराची केलेली आहे. याचा गर्भगाभारा जवळजवळ 15 बाय 15चा आहे. बाहेर सभामंडप आहे आणि जवळजवळ 31 फुटाचं वरती या ठिकाणी कलश करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी कळस 16, नंदी कळस 17 आणि मुख्य कळस असे एकूण 18 कळस या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. प्रत्येक भक्तांनी या ठिकाणी कळसाच्या रूपाने या ठिकाणी आर्थिक सहकार्य या ठिकाणी केलं, अन्नदान या ठिकाणी त्यावेळेस झालं. मोठ्या स्वरूपामध्ये हा कार्यक्रम झाला. तदनंतर मागील बाजूस या ठिकाणी संस्थेच्या उद्दिष्टाप्रमाणे या ठिकाणी कार्यालय उभं करण्यात आलेलं आहे आणि मंदिराच्या उजव्या बाजूस जे शिवाचार्यांचं निवास या ठिकाणी करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निलय या ठिकाणी करणार आहे. भक्त निवास या ठिकाणी भक्तांना राहण्यासाठी जे या ठिकाणी येथील पुण्यामध्ये त्यांची अल्प दरामध्ये राहण्याची व्यवस्था विद्यार्थ्यांसाठी गरीब तळागाळातील विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने संस्था या ठिकाणी भक्तनिवास बांधत आहे. अशा पद्धतीने या समाजाचं कार्य जवळजवळ गेले 26 वर्ष कार्यरत आहे. आमच्या संस्थेचे सर्व या ठिकाणी सभासद आहेत, विश्वस्त आहेत आणि सर्वांच्या सहकार्याने एक समाजाचं कार्य, सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य या ठिकाणी घडत आहे. धर्मसंस्काराचं कार्य अनुष्ठानाच्या माध्यमातून होत आहे. आजपर्यंत 10 ते 12 हजार या ठिकाणी शिवदीक्षा लोकांनी, महिलांनी, मुलांनी घेतलेली आहे. असे धर्मसंस्काराचे कार्य होत आहे. रक्तदानाचा सारखा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. अशा पद्धतीने सर्व आता दुसरी पिढी आमची या ठिकाणी कार्यरत होत आहे आणि हा वारसा पुढे त्यांना हा पूर्ण कंटिन्यू इथून पुढे होणार आहे.
शिवशरणार्थ शिवशरणार्थ मी महादेव सिद्धप्पा नीला या संस्थेचा सभासद आहे. गेली 20 वर्षे मी या संस्थेमध्ये संलग्न आहे आणि येथे आम्ही गेली 2010 सालापासून अभिषेक आम्ही काय महिनाभर अभिषेक करतो आम्ही ज्येष्ठ सभासदाबरोबर. त्यामध्ये पोपटशेठ आडागळे, वसंतराव साखरे, गंगाधर गोडसे, सुधीर राजमाने, अशोक स्वामी आणि मी स्वतः महादेव नीला असे 15 वर्षे झाले आम्ही सतत एक महिनाभर श्रावण मास अनुष्ठानमध्ये अभिषेक करतो.
पहाटे 5 वाजता आम्ही भक्तांना देखील त्रास होऊ नये, नंतर गर्दी होते दर्शनासाठी, पण पहाटे 5ला आम्ही येथे येऊन अभिषेकाला सुरुवात करतो आणि 7-7:30 पर्यंत अभिषेक करून पूर्ण होतो. आता पुढची पिढीमध्ये विजय लामतुरे, सुनील महाजन, सुहास पाटील असे तीन जॉईन झालेले आहेत आणि हा दिनकर वारसा इथून पुढे देखील असाच चालला राहणार आहे. आणि शक्यतो आम्हाला जेवढं होईल तो अनुभव, बराचसा अनुभव इथं आल्यापासून आलेला आहे. आमची प्रगती झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी महाशिवरात्रीला 50,000 लोक दर्शनासाठी येतात आणि सोमवार वगैरे दररोजचे 5-10 हजार लोक या मंदिराचं दर्शन घेऊन त्यांची अनुभूती आम्हाला सांगतात. तसेच या परिसरामध्ये जो एवढा मोठं भव्य दिव्य मंदिर कुठेही नाही आहे.
शिवशरणार्थ शिवशरणार्थ. श्री सिद्धेश्वर वीरशैव सेवा संस्था कात्रज पुणे, पश्चिम पुण्यात इथं एक एकरमध्ये हा परिसर आहे आणि पूर्ण पुणे शहरात एवढं मोठं जागा आणि मंदिर महादेवाचं पुण्यात नाही आहे. आणि दरवर्षी इथं श्रावण महिन्यात श्रावण मास अनुष्ठान अनेक शिवाचार्यांचं होत आहे. गेली 2 वर्ष मी श्रावण मास अनुष्ठानचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि सभासद म्हणून पहिल्यापासूनच आहे. गेल्या वर्षी आपण विविध म्हणजे आध्यात्मिकासाठी जोड लागणारी योग साधना आणि ध्यान धारणा अशी विविध प्रकारची आणि अन्न म्हणजे आरोग्य असं विविध आध्यात्मिकाला जोड असणारी कार्यक्रम आपण गेल्या वर्षी घेतले होते. यावर्षी नवीन म्हणून म्हणजे मंदिरात तिकडं आता शिव कथा पुराण जे चालतं अमित मिश्रांचं लाईव्ह, त्याची प्रेरणा घेऊन बरेच लोक मंदिरात दर सोमवारी रोजच गर्दी वाढलेली, त्याला हे अनुसरून आम्ही एक Shiv katha ठेवलेली आहे. आपले राजेश्वर स्वामी हिंगोलीकर आणि त्यांचे सहकारी यांचे एक Shiv katha ठेवलेली आहे. त्या शिवकथेच्या माध्यमातून लोकांना शिव म्हणजे महादेव आणि शिव यांच्या शिवतत्वाची जाणीव व्हावी, माहिती व्हावी आणि पूजा अर्चा कशी करावी काय याच्याबद्दल सविस्तर माहिती मिळावी आणि अनुष्ठानाच्या माध्यमातून दरवर्षी लोकांना दीक्षाविधी आजपर्यंत 25 शिवाचार्यांचं इथं अनुष्ठान होऊन गेली. जवळजवळ दरवर्षी 75 ते 100 याप्रमाणे दीक्षाविधी होता, दीक्षाविधी लोक घेतात. अशा प्रकारे जवळजवळ एक 20,000 लोकांनी इथं दीक्षा संपन्न झालेली आहे 20 वीरशैव सभासदांना.
आणि हा जो कार्यक्रम आहे अनुष्ठानचा, श्रावण मास अनुष्ठानचा, हा अविरतपणे पुढेही चालू राहावा हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि यावर्षीचं अनुष्ठान श्री सिद्ध चैतन्य शिवाचार्य यांचं आहे. आणि माणसाने माणसात कसं यावं, माणूस म्हणून कसं वागावं हे आम्हाला रोजच ते आशीर्वचनाच्या माध्यमातून रोज सांगत आहेत. खूप सुंदर असं त्यांचं प्रवचन आणि त्यांची माहिती आपल्या इथे वीरशैव समाजाला मिळत आहे. तरी मी त्यांनाही साष्टांग दंडवत करतो आणि सर्व सभासद, ट्रस्टी आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
शरणार्थ, मी सुनील रामचंद्र महाजन, संस्थेचा सभासद आहे. गेली 7 वर्ष मी श्रावण मास अभिषेक करतो आहे आणि त्याचा खूप अनुभव येत आहे. आणि मंदिरात आपण काशीला गेल्याचं पुण्य इथं पुण्याच्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून झालेलं आहे. जे काशीला जाऊन पुण्य मिळतं ते पुण्यातील भाविकांना इथे काशीचं दर्शन केल्याचं समाधान मिळत आहे. आणि महाशिवरात्र, श्रावण मास दर प्रत्येक सोमवारी प्रचंड गर्दी असते आणि भाविकांना याचा लाभ मिळालेला आहे. आणि इथं आल्याचं आत्मिक समाधान मिळतं. मूर्ती जागृत आहे, तेज आहे.
शिवशरणार्थ, शिवशरणार्थ. मी सुहास गजानन पाटील या संस्थेचा सभासद आहे. गेली 25 वर्ष झालं, म्हणजे 1999 पासून मी देखील इथं लहानपणापासून जे पण काही आमच्या मंदिरात किंवा सांस्कृतिक भवनामध्ये जे पण काही उपक्रम राबवले जातात त्याला असतोच नेहमी. आणि जो रुद्राभिषेक सकाळी 5 ते 7 या वेळेत होतो तर त्याला मी गेले 3 वर्ष झालं करत आहे. या ज्येष्ठांबरोबर मी 3 वर्ष झाले जॉईन झालेलो आहे आणि मी सुद्धा ते रुद्राभिषेक करतो. तर मलाही त्याचा अनुभव खूप छान आलेला आहे आणि खूप छान वाटते. जे की आता इथून येणारी पिढी आहे त्या पिढीसाठी हे खूप प्रवृत्त करण्यासारखे, जे की आताच्या पिढीमध्ये सगळा ऱ्हास होत चाललेला आहे दर्शन घेणं किंवा असं अभिषेक करणं, की ते पिढीमध्ये रुजवलं जाते. आणि हे गेले मी 3 वर्ष झालं करतोय आणि इथूनही पुढे मला परमेश्वराकडनं किंवा महादेवाकडनं अजून करण्यासाठी ताकद मिळो, शक्ती मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
शिवशरणार्थ, मी गोपाळ रामचंद्र उंबरकर. मी या मंदिरात पहिल्यापासून अगदी श्रावण महिन्यात दरवर्षी येतो आणि इथले मला इतके चांगले अनुभव आहेत. इथले सभा सगळे कार्यकर्ते हे इथं दरवर्षी प्रत्येक महाराजांना बोलवतात. मी पुण्यात नाही येतो कारण इतका आनंद मिळतो की तो वर्षभर पुरला जातो. आणि इथं महाराज जे येतात त्यांचे आशीर्वाद आम्हाला इतके मिळतात की विचारू नका. मी इथं येत असल्यामुळं मी महाराजांबरोबर यांच्यामुळं मला महाराजांचे लाभ मिळत असतात. या कार्यकर्त्यांमुळे यांचं हे वैशिष्ट्य आहे की हे इथं बोलवतात म्हणून सगळ्या लोकांना महाराज लोकांचं दर्शन मिळतं, समाजाची माहिती होते आणि समाजातील लोकांना दीक्षा हा कार्यक्रम मिळतो. नवीन जी पिढी आहे ते आता बरेचसे असे माहिती नसते त्यांना की दीक्षा काय घ्यायची काय घ्यायची, पण ते या कार्यकर्त्यांमुळं दीक्षाचा लाभ सगळ्यांना मिळतो आणि आपल्या धर्माची संस्कृती ही वाढत राहते. आणि मला स्वतःला असा अनुभव आहे, इथले जेवढे पण शिवाचार्य आलेले आहेत त्यांच्याबरोबर मी राहिलेलो आहे, त्यांनी मला आशीर्वाद दिलेले आहेत. मी अगदी मरता मरता वाचलेलो आहे. मला आमचे वाईकर महाराज आणि धारेश्वर महाराज यांनी अगदी म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेला आपल्या डोक्यावर पाय ठेवले जातात, म्हणजे आपल्या समाधी अवस्था खड्ड्यामध्ये ठेवल्यानंतर पाय ठेवले जातात. परंतु धारेश्वर महाराजांनी एकदा रात्री आम्ही मंदिरात गेलो, कुलुपाची चावी नसलं मिळव आणि आतमध्ये नंतर आतमध्ये गेलो आम्ही चावी मिळाल्यावर, परंतु आतल्या मंदिराची चावी मिळाली नाही आणि आम्हाला महाराजांना तर दर्शन घ्यायचं होतं. तर आम्ही असं फिरलो तर तिथं काही स्टूल वगैरे आम्हाला काही मिळालं नाही, पण एक खिडकी दिसली. महाराज म्हणले मी खिडकीतनं दर्शन घेतो. आणि माझा आणि महाराजांची उंची साधारण सारखी होती, साधारण 5'2" अशी उंची आमची. तर महाराज माझ्या खांद्यावर उभे राहिले आणि मी म्हणलं महाराजांना तुम्ही माझ्या खांद्यावर उभे राहा, स्टूल वगैरे काय नाही. तर महाराज खांद्यावर उभे राहिले, दर्शन घ्यायला लागले, परंतु थोडंसं कमी पडलं. मग महाराज म्हणले अरे एक अर्धा फूट अजून आहे. तर मग म्हणलं असं करा महाराज, आता डोक्यावर पाय ठेवा. आणि डोक्यावरून महाराजांनी दर्शन घेतलं आणि मला साक्षात शिवकैलास माझ्या डोक्यावर उभे राहिले. हा अनुभव इतका चांगला आहे ना की माझा अजूनही कधी मला आठवण झाली तर माझ्या डोळ्यातनं अश्रू येतात. आणि दुसरी गोष्ट, माझा जेव्हा ऍक्सिडेंट झाला तेव्हा माझ्या घरात माझ्या गळ्यामध्ये जो लिंग आहे बेल, तो बेल वाईकर महाराजांनी मला आणला होता कोल्हापूरवरून. तर तो थोडासा मोठा झाला आणि तो मोठा असल्यामुळे माझं इष्टलिंग थोडा हलत होता. तर महाराज म्हणले मग मी तो नवीन आणतो बदलून, इथली पुण्यातली चांदी जरा काळी वगैरे पडती, तर मी तुला नवीन हुपरीवरून आणून देतो. तर मी म्हणलं आता तुम्ही आणलेलेच आहे, हा हुपरीवरूनच आणलेला आहे, तर ह्याच्यात माझं थोडंसं हलतं, तर मग तुमचा लिंग बघा त्याच्यात कसा बसतो इष्टलिंग. तर महाराजांनी बघितलं तर महाराजांचा इष्टलिंग त्या नवीन ह्याच्यात चांगला बसला. मग मी म्हणलं महाराज तुमच्या ह्याच्यात बसला तर मग बदलू नका आणू, हा तुमच्या गळ्यातच ठेवा. तर मग महाराज म्हणले माझ्या गळ्यातला. तर म्हणलं मग असं करा, माझा लिंग त्यात बसतो का बघा, आणि तो जर बसत असेल तर मला तो तुमचा लिंग द्या. आणि कृपा अशी झाली की महाराजांचा तो लिंग आशीर्वाद मला मिळालाच. ते लिंग माझ्या गळ्यात राहिलं आणि ते लिंग घातल्यानंतर माझा एक दीड महिन्याने ॲक्सिडेंट झाला. इतका जोरात ॲक्सिडेंट झाला की माझ्या बाजूचा जो होता तो जागेवर स्पॉट गेला, ऑन the spot. आणि माझं लिंग असल्यामुळे माझं स्टेरिंग इथं लिंगावरती धडकलं आणि इथं स्टॉप झालं. नाही तर ते स्टेरिंग आत घुसलं असतं तर मी पण जागा गेलो असतो. अशी ही महाराजांची कृपा असते, पण ती ही कृपा सगळी ह्या सर्व कार्यकर्त्यांमुळे झालेली आहे. हे आणि एक ह्याच्यामुळे मी किती काही होऊ द्या, मी इथं महिनाभर येतो त्यांच्याबरोबर ह्या कार्यक्रमाला, आणि ह्या कार्यक्रमाची मला ऊर्जा वर्षानुवर्ष मिळत राहते आणि अशी मिळतच राहणार. आणि हे कार्य मी यांच्याबरोबरही करतो थोडं थोडं, पण यांचा लाभ मला मिळतो सगळा. एवढं बोलतो, थांबतो.
हॅलो, शिवशरणार्थ. मी गणेश जोगप्पा साखरे, कात्रज मंदिरात गेल्या 22 वर्षापासून मी सेवेकरी पूजाचे वगैरे करतो. मंदिराच्या आवाज 2022ला जेवढ्या 12 बाय 12च्या पत्र्याच्या खोलीमध्ये असताना वरून इलेक्ट्रिकचा बोर्ड पडला, वरून पाणी येत होतं. कारण झोपून असताना वाकून मी शेडच्या बाहेर निघालो. माझ्या इजाला काही त्रास झाला नाही, काही नाही.
शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, ओम नमः शिवाय. श्री काशी विश्वनाथला नमन करून माझे एक दोन शब्द सांगते. काशी विश्वनाथ पूजा भांडार म्हणून माझे सासरे गेले 15 वर्ष झाले इथे कार्यरत होते. मध्यंतरी ते गेले, त्याच्यानंतर हा वारसा आम्ही सौ मनीषा महेश सालीमठ व महेश शिवरुद्रया सालीमठ आम्ही पूजेचे सर्व साहित्य इथे जे दीक्षाविधीला लागतं किंवा जे समाजासाठी उपयुक्त आहे त्याचा आम्ही इथे व्यवसाय करतो. आणि इथे असंख्य संख्येने श्रावण महिन्यात इतरही ह्याच्यात आणि महाशिवरात्रीला खूप लोक इथं श्रद्धेने येतात आणि पूजा अर्चा करतात आणि माझीही वस्तू त्यांना परिपूर्ण वाटतात.